स्वामी समर्थ. तर चला आज व्हिडिओला सुरुवात केली आहे. तुमचं मनापासून स्वागत करते व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही इथं सगळं रेडी होऊन जाणार आहोत फिरायला. तर फिरायला कुठं, तर चला तुम्ही पण आमच्यासोबत. आणि इथं मस्त आवरून वगैरे बसलो होतो, कारण आम्हाला अकराचा टायमिंग दिला होता, अकरापर्यंत आवरून बसा म्हणून. तर जे येणार होते ते काही आलेच नाही. जवळजवळ बारा, आता बारा वाजले इथं. आणि मग आमचे साहेब म्हणले चला बसूच तर शेण टाकून घेऊ. तर आता केली आवरून शेणाला सुरुवात. तर आता शेण टाकून घेतो. आणि इथं बघा मी भरून देत असते आणि हे नेऊन टाकत असतात. तर नंतर फायनली गाडी आली होती. तर बारा एक झाले इथं आम्हाला आवरूपर्यंत. तर एक वाजला होता. तर हे आमच्या नणंदबाई ते येणार होत्या त्यांच्या घरून गाडी वगैरे घेऊन. तर आम्ही चाललो आगडगावला. तर तुमच्यापैकी कोण कोण आगडगावला गेलेलं आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि खरंच खूप छान आहे बरं का आगडगावला. एकदा गेल्या नसतील तर नक्कीच जा आगडगावला. तिथं कालभैरवनाथाचं मंदिर आहे आणि खूप मोठी ट्रस्ट आहे. तर तिथं खूप म्हणजे पंक्ती पण खूप घालतेत लोक, कारण एक वर्ष म्हणजे वर्षाच्या आधीच बुकिंग करते तर पंक्ती घालण्यासाठी. आणि खरंच मस्त इथं जेवण, खूप लांबून लांबून लोक येतात इथं दर्शनासाठी, प्रसाद घेण्यासाठी. तर इथं प्रसाद काय असतो, तर आमटी, भाकरी, शिरा आणि हे राहतं आपलं हिरव्या मिरचीचा ठेचा वगैरे असं जेवण राहतं. तर खूप गर्दी असती आणि आम्ही पण आलो होतो, कारण नणंदबाईंची पंगत होती इथं. आणि मस्तपैकी खूप गर्दी होती, त्याच्यामुळे एवढा व्हिडिओ पण जास्त काही शूट नाही करता आला, जसा जमेल तसा केलाय. आणि या तुम्ही पण कधीतरी नक्कीच भेट द्या. आणि बघा खूप म्हणजे खूप गर्दी आहे. ही दुसरी पंगत आहे, पहिली पंगत बसली होती, आम्हाला यायला उशीर झाला. बाराला आरती असती. आणि बेत बघू शकता इथं प्रसाद, तर आमटी भाकरी भात असा असतो. आणि खूप मस्त असतं, खूप छान म्हणजे नामस्मरण वगैरे केलं जातं. तर मला तरी प्रचंड आवडतं. आम्ही ही दुसरी वेळ आहे आमची येण्याची. तर अशा पद्धतीने आम्ही आलो होतो आणि रविवारच्या दिवशी असतं. तर जे कोणी असेल परिसरातले त्यांनी नक्की भेट द्या. आणि छान आहे निसर्गरम्य वातावरण वगैरे. तर अशा पद्धतीने आम्ही आज मस्त फिरायला आलो. आम्ही यांच्यासोबत नाही आलो, आम्ही आमच्या नणंदबाई सोबत आलो. आमच्या ताई, जय, प्रणव असं आम्ही सगळे आलो होतो. तर भारी वाटलं, खूप दिवसातून आलो, कारण आम्ही मागच्या वर्षी गेलो होतो आमच्या जईच्या बर्थडे दिवशी. आमच्या जईची बर्थडे बर्थडे दिवशी पंगत होती आमच्या जईची त्यांची, त्यावेळेस आलो होतो. आणि.
अशा पद्धतीने आजचा ब्लॉग आहे. तुम्हाला जर आवडला तर नक्की लाईक शेअर करत जा. व्हिडिओ जर आवडला तर छान छान कमेंट पण करत जा. व्हिडिओ थोडेसे लेट येते आणि कधी मध्ये येते तर समजून घ्या, कारण थोडंसं काम पण चालू आहे सध्या आणि दाखवेनच पुढं काय काय काम आहे. आणि आमच्या गावाचा सप्ताह पण चालू झालेला आहे, तर या जवळपासच्या जेवढ्या ताई आहेत तेवढी तेवढ्यांनी सप्त्याला पण या, कारण खूप छान उत्सव आहे मोठा. आणि नंतर आम्हाला घरी येता येता तीन वाजले होते. नंतर मग घरी आल्यावर इकडं आलो होतो आम्ही कांद्याच्या रोपाकडं ते निंदायला. मग काय दोघांनी तेवढं निंद तेवढं तर काही झालं नाही, थोडंसंच झालंय. आणि बघू शकता आम्ही दोघंच खुरपायला येतं. खुरपायला म्हणजे फक्त त्यातलं छोटं छोटं काढायचंय. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि छान छान कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. समर्थ ताईंनो, बाय बाय.